लाडक्या बहिणींनो, मी arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काही लाडक्या बहीण अशी आहे ज्यांचा लाभ बंद होणार आहे. मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी असं स्पष्ट केले आहे. मित्रांनो, अखेर ladki bahin कोणती आहे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, ladki bahin योजनेत लाखो अपात्र महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. या बोगस लाडक्या बहिणींनी सरकारचे कोट्यवधी रुपये लाटले आहेत. याचसोबत अनेक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरम्यान आता यावर देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. चुकीच्या मार्गाने घेतलेला लाभ बंद करणार असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मित्रांनो, ladki bahin योजनेच्या गैरवापराची चौकशी सुरू आहे. ज्या लाभार्थ्यांची चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे त्यांचा लाभ बंद केला जाईल असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितले. मित्रांनो, काल पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सव्वीस लाख महिलांनी योजनेचा गैरवापर करून लाभ घेतला असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की या प्रकरणात सरकारकडून चौकशी सुरू आहे. जे लाभार्थी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे त्यांचा लाभ थांबवण्यात येणार आहे. ladki bahin योजनेत लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन छाननी करत आहे. एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला आहे, त्यांच्यात कोणाला लाभ घ्यायचा आणि कोणाला नाही हे कुटुंब प्रमुखाने ठरवायचं आहे. त्यानंतर पत्र लिहून घ्यायचे आहे. यानंतर त्या महिलांचे लाभ बंद केले जाणार आहे. मित्रांनो, ladki bahin योजनेतील लाभार्थ्यांना आता केवायसी करणे अनिवार्य आहे. केवायसी केल्यानंतरच महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. केवायसी केल्यानंतर त्यातून महिलांची पडताळणी केली जाणार आहे. यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना केवायसी करणे गरजेचे आहे. लवकरच ही प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.